मित्रांनो, आज आहे माघी गणेश जयंती, 22 जानेवारी 2026, वार गुरुवारचा दिवस. गणपती बाप्पाचा जन्मदिवस आजचाच दिवस असतो आणि आजच्याच दिवशी गणपतीची आराधना, गणपतीची उपासना, गणपतीची सेवा केली जाते. आजचा हा दिवस कोणीही चुकवायचा नाही, विसरायचा नाही. आज जेवढी जमेल तेवढी गणपती बाप्पाची सेवा करायची, गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि त्यासोबतच आपल्याला जमेल तशी सेवा करताना गणपती बाप्पाला आपण गणपती बाप्पाचा आवडीचा नैवेद्य दाखवावा. गणपती बाप्पाचा आवडीचा नैवेद्य म्हणजेच मोदकांचा नैवेद्य. त्यासोबत आज संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान जेव्हा आपण देवपूजा करू त्यावेळेस आपल्याला एक दिवा आपल्याला आपल्या घराबाहेर लावायचा आहे. हा दिवा लक्ष्मीसाठी, हा दिवा सुखासाठी, हा दिवा समृद्धीसाठी आणि हा दिवा आपल्या घरातल्या अडचणी, आपल्या घरातली दुःख अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना प्रार्थना करायची की माझ्या घरात कधीच दुःख येऊ देऊ नको, माझ्या घरात नेहमी सुख ठेव. आणि हा दिवा घराच्या बाहेर जाताना उजव्या हाताला खाली लावायचा आहे, उंबरठ्याच्या बाजूला. घरातून बाहेर आपण जाऊ तेव्हा उजव्या हाताला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावताना फक्त एकच प्रार्थना करायची की घरावर, परिवारावर कोणतेही संकट, कोणतीही समस्या अजिबात येऊ देऊ नको. बस एवढी प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा महिलांनी, पुरुषांनी कोणीही लावला तरी चालतो, पण नक्की लावावा. आजचा दिवस माघी गणेश जयंतीचा दिवस आहे, तर आजच्या दिवशी नक्की हा दिवा तुम्ही लावायला विसरायचा नाही. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.